आता आपण चौथ्या श्लोकाबद्दलची माहिती घेऊया की नेमकं काय आहे चौथ्या श्लोकामध्ये. कारण जोपर्यंत आपण माहिती घेत नाही तोपर्यंत आपल्याला काही कळणार नाही आहे. म्हणून अध्याय पहिला काय होता, पहिल्या अध्यायामध्ये आपण पहिला श्लोक पाहिला, दुसरा श्लोक पाहिला, तिसरा श्लोक पाहिला. आता चौथा श्लोकमध्ये काय म्हटलेलं आहे पहा. अत्र शूरा महेश्वासा भीमा अर्जुन समायुधी युयुधानो विराटच्च द्रुपदच्च महारथः. किती अर्थ सोपा करून ठेवलेला आहे या ठिकाणी आपल्या लक्षात येईल. नेमकं इथं काय म्हटलंय, या सैन्यामध्ये काय म्हटलंय, भीम आणि अर्जुन यांच्या बरोबरीचे शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धे सुद्धा आहेत. म्हणजेच एकदम साध्या सोप्या भाषेत जर सांगावायचं म्हटलं तर काय, द्रोणाचार्याच्या बलशाली आणि निपुण युद्धकलेसमोर धृष्टद्युम्न काही फारसा मोठा अडथळा नव्हता. तरी भय वाटण्यासारखे इतरही अनेक योद्धे होते. दुर्योधन त्यांचा उल्लेख विजयाच्या मार्गातील अत्यंत मोठे अडथळे म्हणून करतो. त्यांच्यापैकी प्रत्येकजण भीम आणि अर्जुन यांच्या इतकाच शक्तिशाली होता. त्याला भीम आणि अर्जुन यांच्या शक्तीची पुरेपूर जाणीव होती, म्हणूनच इतरांची तुलना त्याने त्यांच्याशी केली असं चौथ्या श्लोकामध्ये सांगितलं.